श्री स्वामी अक्कलकोट स्वामी.
जय जय अवधूता. अगम्य लीला स्वामी त्रिभुवन तुझी सत्ता. जय देव जय देव. तुझे दर्शन होता जाती ही पापे, स्पर्शन मात्रे हृदया जाती भवदुरिते. चरणी मस्तक ठेवून मन समजा पुरते, वैकुंठीचे सुख नाही आपरते. जय देव जय देव. गंधकेशर भाळी वर टोपी टिळा, करणी कुंडल शोभती वक्षस्थळी माळा. शरणागत तुझ होता भय पडले काळा, तुझे दास करीती सेवा सोहळा. जय देव जय देव. रूपी काया दिसती आम्हास, अक्कलकोटी केला यतिवेशे वास. पूर्ण ब्रह्म तोसी अवतरला खास, अज्ञानी जीवास विपरीत हा भास. जय देव जय देव. निर्गुण निराकार विश्व व्यापक, स्थिरचर व्यापुनी अवघा उरलासी एक. अनंत रूपे धरसी माईक, तुझे गुणवर्णिता थकले विधिलेख. जय देव जय देव. हा अनेक जन्मे सुकृत हे गाठी, त्याची ही फलप्राप्ती सद्गुरुची भेटी. सुवर्ण काठी भरली अमृत रसवाटी, शरणागत सावरी करी कृपा दृष्टी. जय देव जय देव देव जय देव जय जय अवधूता. अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुझी सत्ता. जय देव जय देव.
तुझे दर्शन होता जाती.
प्राण हे आतुर झाले करण्यात आरती, स्वामी करण्यात आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. संगे ब्रह्मदेव ही खेळे तव भाळी, स्वामी खेळे तव भाळी. पुनव हासते प्रसन्नतेने मुखचंद्राच्या वरी. लाजविती रवी तेजाला तव नयनांच्या ज्योती, स्वामी नयनांच्या ज्योती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. प्रदतव नाम असावे सदैव या ओठी, स्वामी सदैव या ओठी. श्वासा संगे स्पंदन व्हावे तुझेच जगजेठी. अगाध महिमा अगाध आहे स्वामी तव शक्ती, स्वामी तव शक्ती.
सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. धर्माचरणे पावन व्हावे सदा असो सन्मती, स्वामी सदा असो सन्मती. सत्कर्माचा यत्न घडावा झिजून ही यष्टी. सन्मार्गाने सदैव न्यावे घेऊन मज हाती, स्वामी घेऊन मज हाती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. अंपणाचा लोभ करूनी कृतार्थ जीवन करा, स्वामी कृतार्थ जीवन करा. न्यावे मज संगती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. प्राण हे आतुर झाले करण्यात आरती, स्वामी करण्यात आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की
जय.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
समर्थ सगळ्यांना तुमच्या सगळ्यांचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामींच्या आशीर्वादाने पूर्ण व्हाव्यात ही स्वामींचरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वामींचा आम्ही केलेला अभिषेक, स्वामींची आरती आणि स्वामींचा नैवेद्य आणि स्वामी जे स्वामींच्या हातीमध्ये हातामध्ये नीलमणी होता त्याचे दर्शन मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की लास्टपर्यंत बघा. तर आज स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा आणि स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त असं छानसा मोगरीचा हार स्वामींना घातलेला आहे. आणि इकडं मूर्ती इथं ठेवलेली आहे मी मूर्ती स्वामींची. अभिषेक करून झाल्यानंतर स्वामींना नवीन वस्त्रे घालून इथं स्वामींना बसवले आहे. आणि इथं स्वामींच्या आवडचे पदार्थ म्हणजे कांदा भजी, पुरणपोळी पुरणपोळी आणि इथं स्वामींचं पान आहे, घेवड्याची भाजी आणि अशा प्रकारे स्वामींना नैवेद्य दाखवला आहे. इथं बेसनचे लाडू आणि रव्याचे लाडू आणि इथं मिठाई, हे सर्व स्वामींना आज नैवेद्यामध्ये दाखवले आहे. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. समर्थ जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ म्हणून लिहा आणि तुम्हीही स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त सेवा करा. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ सगळ्यांना. तर इथं हा आहे बघा त्रिपुरसुंदरी मठामध्ये हे स्वामींच्या पादुकावरती आणि स्वामींच्या हातामध्ये जो इंद्रनील मणी असायचा त्यावर अभिषेक चालला आहे. आणि हे किरण स्वामी म्हणून आहेत, त्यांच्या सात हे त्या म्हणजे त्यांच्या पूर्वजांना प्रत्यक्ष स्वामींनी त्या रक्तचंदनाच्या पादुका दिल्या होत्या आणि त्यांच्या हातामध्ये जो इंद्रनील मणी असायचा तोही दिला होता. आणि तर त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेन आणि सांगेन ही माहिती. तर या ठिकाणी अशा प्रकारे अभिषेक चालू होता सकाळपासून आणि आम्हालाही अभिषेक करण्याची संधी भेटली, ते आमचं भाग्य मानतो आम्ही, कारण प्रत्यक्ष स्वामींच्या हातामध्ये जे नीलमणी होता त्या नीलमणीचं आम्हाला आज प्रकट दिनानिमित्त त्या नीलमणीवर अभिषेक घालण्याची आम्हाला संधी भेटली. सर्व स्वामींची कृपा. आणि आपल्या बेळगाव शहरामध्ये हे त्रिपुरसुंदरी मठ आहे, पण अजून बेळगावकरांना म्हणावा तसा त्याचा त्याबद्दल माहिती अजून बऱ्याच जणांना नाही आहे.
तर हा त्रिपुर सुंदरी मठ कुठं आहे? तर कर्नाटकमधील बेळगाव येथे त्रिपुर सुंदरी मठ असून या मठामध्ये बघा एकमुखी दत्त श्री श्रीपाद श्री वल्लभ यांची नयनमनोहर मूर्ती विराजित आहे. ती तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. ती मूर्ती बघून तुम्ही तुम्हाला काही सुचणारच नाही, इतकी छान मूर्ती आहे ती. तर या मठात श्री स्वामी समर्थांनी स्वतः वापरलेल्या सिद्धहस्त कमल पादुका इसवी सन अठराशे पंचवीसच्या सुमारास स्वामींचे परमभक्त श्री रंगय्या नायडू यांच्या यांना स्वहस्ते दिला होता. त्या पादुका रक्तचंदनाच्या आहेत. शिवाय स्वामींच्या हातातील ब्रह्मांड स्वरूप इंद्रनीलमणी आणि पंचमुखी श्री गणेशाची पाषाण मूर्ती यासोबत असून हे सर्व नायडू घराण्यातील सातव्या पिढीतील पुण्यात्मा श्री किरण स्वामी नायडू यांना प्राप्त झाले आहेत. तर असे हे सुंदर असे मंदिर आहे बघा. आणि श्रीपाद श्री वल्लभ रूपामध्ये एकमुखी दत्तांची मूर्तीचं दर्शन तुम्ही इथं घेतलं असणार. सुंदर असे मूर्ती आहे. तर श्री किरण स्वामी नायडू यांच्याबाबत थोडीशी माहिती मी तुम्हाला सांगते. तर किरण श्री किरण स्वामी नायडू हे रंगय्या स्वामी नायडू यांच्या सातव्या पिढीत जन्मलेले पुण्यात्मा. बालपणापासून भगवंतांच्या भक्तीची ओढ होती आणि त्यामुळे स्वामींचे परमभक्त श्री रंगय्या नायडू आणि श्री दिगंबर स्वामी समर्थांच्या कृपा आशीर्वादाने त्यांना लहान वयातच श्री स्वामी सद्गुरू स्वरूपानंद यांच्याकडून गुरु गुरुमंत्र मिळाला. शिवाय प्रत्यक्ष श्री स्वामी समर्थांनीही त्यांना गुरुमंत्र दिला. कोल्हापूर निवासी सद्गुरू श्री आपटे गुरुजींनी त्यांना आध्यात्मिक प्रशिक्षण, बाधिक पिशाच निवारण, वास्तुशास्त्र, नाडी परीक्षण, स्पर्शचिकित्सा, कुंडलीशास्त्र या साऱ्यामध्ये त्यांना पारंगत केले. श्री मुक्तानंद बाबांचे शिष्य श्री सद्गुरू श्री साई काका यांनी शक्तिपात कुंडलिनीची दीक्षा दिली. माता कुंडलिनीची शिवशक्ती स्वरूपातील श्रीयंत्र अनुष्ठानात ठेवण्यासाठी दिले आणि त्यांच्याकडून उपासना करून घेतली. सिद्धयोग साधना, चित्तशक्ती साधना, मनुष्य अंतर्मुख वाचन आशीर्वाद स्वरूपात प्रदान केले. सद्गुरू श्री काका यांनी त्रिकाल ज्ञान, व्यवहार ज्ञान, वाचासिद्धी, आध्यात्मिक ज्ञान, वाणी विद्या आशीर्वाद स्वरूपात प्रदान केले. श्री किरण स्वामींनी या सर्व गुरूंच्या कृपाशीर्वादाने शक्तीचे अनुष्ठान चालू केले व त्यांच्या उपासनेने श्री दिगंबर स्वामी समर्थ, माता श्री ललिता त्रिपुरसुंदरी, समुद्रकन्या श्री महालक्ष्मी, श्री माता छिन्नमस्तानी व श्री माता धुमावती या सर्व देवी देवता प्रसन्न होऊन अनुष्ठानात अवतरल्या व आशीर्वाद स्वरूपात सर्व सिद्धी प्रदान केल्या.
या सर्वांच्या कृपाशीर्वादाने आज श्री किरण स्वामी नायडू यांच्या सर्व नित्यसेवा चालू आहेत. श्री स्वामींनी स्वहस्ते दिलेल्या सिद्धहस्त कमल पादुका प्राप्त झाल्यापासून येथे वर्षातून चार उत्सव साजरे केले जातात. ते म्हणजे श्री स्वामी समर्थ प्रकट दिन, श्री स्वामी समर्थ निवारण दिन, श्री गुरुपौर्णिमा, श्री दत्त जयंती. तर प्रत्येक उत्सवानंतर पुढील सात दिवस श्री स्वामींच्या चैतन्यदायी ऊर्जा निर्माण करणाऱ्या श्री सिद्धहस्त कमल पादुका, इंद्रनीलमणी आणि श्री गणेश मूर्ती सर्व स्वामी भक्तांना दर्शनासाठी ठेवले जातात. तर ह्याच आहेत बघा त्या रक्तचंदनाच्या पादुका. आणि मंदिराच्या बाहेर अभिषेक म्हणजे सगळ्यांना दर्शन हो होण्यासाठी म्हणून मंदिराच्या समोर मंडप घालून तिथं अभिषेक वगैरे झाला. त्याच्यानंतर मंदिरमध्ये पादुका आणून तिथं असं मस्तपैकी सजवलेत बघा. आणि आता पादुकावर पादुका पूजन चालू आहे आणि त्याच्यानंतर आरती झाली. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि आपल्या बेळगाव परिसरातील आपल्या जवळच स्वामींच्या प्रत्यक्ष स्वामींच्या हातातील वस्तू आपल्याजवळ आहे आणि त्याचा आपण लाभ घ्यायला हवा. तर या पादुका बेळगावमध्ये त्या एका घरामध्ये घराच्या भिंतीमध्ये होत्या पादुका आणि त्या किरण स्वामींना प्राप्त झाल्या. तर त्याबद्दल काय इतिहास आहे ते मी तुम्हाला सांगते बघा. तर सव्वा दोनशे वर्षापूर्वी हे नायडू घराणे म्हैसूर श्रीरंगपट्टम येथे राहायचे. नायडू हा बलिजा संघ नामे गणला जाणारा समाज आहे. महाराष्ट्रीयन पद्धतीत गवळी समाज म्हणतात ती मंडळी. नायडूमध्ये अशी पद्धत असते की रोटी बेटी व्यवहार हा नायडू समाजातच करावा, फक्त गोत्र भिन्न पाहिजे. समाजात दुधाचे महात्म्य अपरंपार मानले जाते. समाज वैष्णव आहे. श्रीरंगपट्टमला या घराण्याचा रेशमी वस्त्रांचा पिढीजात व्यवसाय होता. साधारणतः सतराशे अठ्ठ्याण्णवला पेशवे इंग्रजांनी टिपू सुलतानवर केलेल्या कारवाईनंतर तेथील अनेक लोक ठिकठिकाणी कुठे इतरत्र स्थलांतरित होत गेले. त्यात नायडू घराणे ह्या वेणुग्राम स्थानी आले. वेणुग्राम म्हणजे वेणूचे बेट. कालानुक्रमे या गावाचेच नाव बेळगाव झाले. बेळगावातल्या मेणसे गल्ली मार्केटमध्ये रामस्वामी नायडू या मूळ पुरुषाकरवी एक मोठा वाडा उभारलेला. हा नायडू वाडा त्या काळी गोरगरिबांचे आश्रयस्थान होते. दूध वा दुग्धजन्य पदार्थांची मोठी रेलचेल होती. लोकांना पाण्याची टंचाई होऊ नये म्हणून सार्वजनिक वापरासाठी उपलब्ध पाण्याची विहीर होती, जी रंगय्यारायांची बावडी नावे प्रसिद्ध आहे. रंगरायांना एक लहान बहीण होती, चिन्नम्मा. ते दोघेही श्री स्वामी समर्थांचे थोर उपासक होते.
अनेक पुस्तकात त्यांची उत्तम दाखले आहेत, पण घरात दाखवण्यासारखी अशी कोणतीही देवाची वस्तू आता दाखवायला उरलेली नव्हती. ल भ जोशी या श्री स्वामी चरित्रात श्री स्वामी महाराजांच्या पादुका रंगय्या नायडू यांच्याकडे नमूद होते, पण पादुकांचा पत्ता अलीकडच्या काळात लागत नव्हता. ही पादुकांची सेवा पुन्हा सुरू होण्यासाठी सन दोन हजार चार साल उघडावे ला उजडावे लागले. त्या नोंदीआधी रंगरायांच्या घराण्याचा वंश पुढे कसा वाढला ते आपण पाहूया. मूळ पुरुष रामस्वामी यांना सन अठराशे नऊला मुलगा झाला. ते रंगय्या स्वामी नायडू समाजामध्ये जन्मास येणारा. प्रत्येकजण नावामागे नायडू हेच नामा नामाभिधान लावतात, तसेच पुरुषांच्या नावामागे स्वामी नाव लागते हे ते दाक्षिणात्य पद्धतीला अनुसरून. ते ईश्वरीय स्वरूपाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या महाराजांचे नाव म्हणून नव्हे. रंगय्या यांची पत्नी राजम्मा हा विवाह सन अठराशे एकोणतीसला झाला. या उभयतांना सन अठराशे सत्तेचाळीस साली मुलगा झाला. त्याचे नाव बालय्या. बालय्याची पुढची पिढी सुब्बय्या व या सुब्बय्याची पत्नी नरसुलक्ष्मी. या उभयतांचे अपत्य श्रीरंगस्वामी. पुढे या श्रीरंगस्वामींना दोन अपत्ये, श्रीनिवास व सरोजिनी. यातील श्रीनिवास यांचा लवकर मृत्यू झाला. सरोजिनी या बेंगलोर येथे सन एकोणीसशे बहात्तरला सूर्यकुमार नायडू यांच्या पत्नी झाल्या. परंतु कालांतरपरत्वे वडील श्रीरंगस्वामींनी आपल्या मुलीला पुन्हा माहेरी येऊन राहण्यास सांगितले. सरोजिनी व सूर्यकुमार उभयतांना एक मुलगी व दोन मुलगे. त्यातील योगिता सध्या बेळगावातच आपल्या संसारात मग्न आहे, तर दोन मुलगे योगेश व किरण. यापैकी किरण यांच्याकडे ही सेवा एका शतकानंतर परत आली. अशा प्रकारे श्री स्वामींची सेवा यांच्याकडे मातुल घराण्यातून आली आहे. नरसुलक्ष्मी यांच्यानंतर ही पूजा परंपरा खंडित झाली होती, कारण घरात पूजापाठ, स्त्रींची सेवा करणे याची क्षमता कुणात न दिसल्याने नरसुलक्ष्मीने श्री स्वामी पादुका एका मातीच्या कुंभात ठेवून त्या भिंतीत बंद केल्या. सन दोन हजार चारला ती भिंत ढासळल्यानंतर या पादुका उघडकीस आल्या. तो कुंभ उघडताच हिना कस्तुरीचा घमघमाट घरात पसरला. त्यामध्ये तेलुगू भाषेतील दोन ताम्रपट होते. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या निर्गुण पादुका होत्या. भगवान श्री गणेशाची दिव्य प्रासादिक मूर्ती होती. सोबत काही खडे मणी होते. या सर्वांना गंधांचे लेपन केले होते. यातील ताम्रपट हा अठरा जानेवारी अठराशे पंच्याण्णव या तारखेचा होता. त्याचे वाचन झाले असले तरी त्यात नेमके काय लिहिलेले आहे याचा तपशील मिळू शकलेला नाही. कुंभ सापडला तेव्हा आरंभी सर्व प्रासादिक वस्तूंना सर्वांना स्पर्श करता येत असे. नंतर कर्मठ पद्धतीने उपासना सुरू झाली. आरंभी या पादुका बेळगावच्या मेणसे गल्लीतील नायडू वाड्यात होत्या. याच वाड्यातील एका भिंतीतून त्या पुन्हा प्राप्त झाल्या होत्या. अलीकडे बेळगाव शहराबाहेर एका मोठ्या मंदिराचे निर्माण करून त्यात ठेवण्यात आले आहेत. मंदिर खाजगी आहे. श्री स्वामी श्री स्वामी पादुकांचे सहज दर्शन आता होत नाही. फक्त उत्सवाच्या वेळेला स्वामी पादुकांच्या आणि स्वामींच्या हातातील नीलमणीचे दर्शन होत.
श्री स्वामी स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
खाली खाली बसा, खाली बसा, खाली बसून घ्या. ताई, हो ताई, खाली बसून घ्या.
याऊनी मागणे.
तव भजनी देवी वाचारी काया नमस्कार माझा.
चला खाली चला पटकन. इथं छान असं स्वामींची मूर्ती सजवून इथं पाळण्यावर बसवलेली आहे आणि आज संध्याकाळी तिथे स्वामींचा पाळणा कार्यक्रम आहे. आणि ह्या आहेत बघा पादुका आणि व्हाईट कलरचा दिसायला तो आहे स्वामींच्या हातातील इंद्रनीलमणी.